बघू शकता बॉक्सवरती बारकोड आणि नाव आहे. तर आपलं नाव आहे आणि प्राईज आहे. तर मित्रांनो, ह्या बॉक्समध्ये काय आहे त्याची प्राईज मी सांगतोय. तर हे आपल्याला 5758 रुपयाला हे पडलं आहे, म्हणजे जवळपास 6000 रुपयांचं, याच्यामध्ये 6000 रुपयांची वस्तू आहे. तर काय असेल तुम्ही गेज करा आणि तुम्हाला दाखवूया काय ऑर्डर केलं आहे ते. तर आपली अनबॉक्सिंग पण खतरनाक असते. स्पेशल आपलं न्यू पार्टनर आहे. वाव, एकदम प्रीमियम असा बॉक्स दिसतोय आणि एकदम पूर्ण पॅक आहे. बघू शकता तुम्ही काय ऑर्डर केला, आता तुम्हाला समजलं असेल. तर पूर्ण हा पण बॉक्स ओपन करू आणि पूर्ण आपण बघूया 6000चं काय असं ह्याच्यामध्ये आहे. इकडे फ्लिपकार्टचा बारकोड आहे आणि इकडं सगळं इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे वस्तूबद्दल. हे बघा, 3 ॲक्सिस गिम्बल स्टॅबिलायझर स्मार्टफोनसाठी, कारण आपल्याला व्हिडिओ काढावी लागते मोबाईलमध्ये सुद्धा. पण आता ओपन करूया. बघ, वाव, नाईस. हे सगळं आपण बाजूला ठेवू. ओ, तर आपला मेन आयटम हा आहे, डिजिटेकचा ऑर्डर केलाय. हे बघा, चार्जिंग केबल दिले, हे आपलं स्टँड दिलंय, इकडे बेल्ट आहे. बेल्ट का दिलाय काय माहिती, दिलाय बेल्ट. आणि इकडे सगळे बुक्स वगैरे आहेत. इकडे पण काय तर दिलंय, काय दिलंय, कसली तरी वॉर्निंग दिले. तर आपला मेन आयटम आहे असा कॅमेरा पकड. तर आपला मेन आयटम आहे हा बघा, वाव. इथे आपण मोबाईल लावू शकतो. इकडे वरती मोबाईल होल्डर आहे. इकडे आहे चार्जिंग पोर्ट, हे बघा. तर ह्याच्यावरती आपण मोबाईलसुद्धा चार्ज करू शकतो आणि हा सुद्धा चार्ज होतो गिम्बल. इकडे आहे जॉयस्टिक, इकडे पॉवर ऑन ऑफ बटन, इकडे मोड्स दिलेत, इकडे WT दिले, ते नाही माहिती काय प्रकार तो. इकडे स्विच करू शकतो camera, video camera I think. तर क्यूट असा दिसतोय आपला गिम्बल हा बघा, वाव. आणि क्वालिटी पण भारी दिसते. तर मी आता ऑन करतोय, बघूया. आवाज आलाय, इंडिकेटरला लाईट लागले.
तर मित्रांनो, मी जसाही फिरवतोय ना तो स्टेबल होतोय ऑटोमॅटिक, कारण तीन मोटर आहे त्याला, इकडे एक आहे, वरती दोन आहेत. तर हा बघा, आपण पाहिजे तसा ॲडजस्ट करू शकतो. कॅमेऱ्याची बॅटरी लो झाली ना का मोबाईलने व्हिडिओ शूट करावे लागते, त्याच्यामुळे व्हिडिओ स्टेबल येत नाही. त्याच्यामुळे आपला हा गिम्बल आहे नवीन 6000 रुपीज. चला तर मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि इथून खतरनाक असा नजारा बघा. तिकडे काकणकोंडीचा वॉटरफॉल दिसतोय, तिथे पण आपण जाऊ. इकडे बघा भरपूर मस्त मस्त नजारा दिसतो. चला तर मित्रांनो, आता आपण चाललोय डोंगराच्या टोकावरती भाजी काढण्यासाठी. तर ती व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, ती व्हिडिओ तुम्ही बघा, खतरनाक मजा येणार आहे. चला बाय बाय मित्रांनो.